काय वर्णन आहे घटाघटाचे. त्या चाकाला त्यानं गती दिली, त्यावर ओला मातीचा गोळा ठेवलाय आणि गोळ्याला आकार देतोय. पण काय आश्चर्य आहे, एक मडकं दुसऱ्यासारखं नाही, कुठेतरी सूतभर फरक आहेच आहे ना. तशी ही चालती बोलती मडकी मायेच्या साम मायेच्या सामर्थ्यानं जी बनवली, मंडपात बसलीये, स्टेजवर आहे ही मडकी, एकसारखा दुसरा नाही, एकसारखा दुसरा नाही, एकाचं नाक दुसऱ्यासारखं नाही, दुसऱ्याचा डोळा पहिल्यासारखा नाही, कोणाचं नाक सरळ आहे, कोणाचं नाक वाकडं आहे, कोणाला भरपूर ओतप्रोत दिलाय, कोणाला कमी दिलाय, कोणाला कमी देऊनही तो आनंदात आहे, कोणाला भरपूर देऊनही तो दुःखी आहे. समान कोणीच नाही. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. करोडपती मनुष्य आहे, काय कमी आहे घरामध्ये? भरपूर आहे, पण झोप येत नाही सुखाची, झोप येत नाही. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. झोपडीत राहणारा मनुष्य आज जो सुखी आहे तो महालवाडीमध्ये राहणारा दुःखी आहे, लक्षात ठेवा. दिसायला भरपूर दिसतंय पण रोगाने ग्रस्त आहे. झोपडीतला माणूस, चंद्रमौळी घरामध्ये झोपणारा माणूस सुखानं शांत निद्रा घेतोय. तो म्हणाले आम्हाला काय घेणं देणं. अहो एक लाख रुपये पगाराच्या पगारामध्ये सुद्धा लोक जगतात आणि पाच हजार रुपये महिन्यामध्ये सुद्धा लोक जगणारी आहेत बरं का, आनंदाने आहे. पण ज्याच्याजवळ भरपूर आहे ना त्याला त्याला रोगराई नाना तऱ्हेचे प्रकार आहेत. आणि ज्याच्याजवळ काहीच नाही त्याला आनंदात ठेवलाय परमेश्वरानं. तो श्रीमंत त्याच्याकडे पाहून झुरतो, अरे याच्याकडे काही नाही, पण एकच आहे, सदा न कदा मुखावर तेज आहे, आनंद आहे, हास्य चेहरा आहे. मी हसावं म्हटलं तरी रडल्यासारखा दिसतोय. काय स्थिती आहे विचार करा. प्रत्येकाचे दैव वेगळे, एकसारखं कोणालाही ठेवलेलं नाही. पण हे सगळं कळतं कोणाला? तुझ्या विना ते कोणा न कळे. पाप पुण्याच्या ठेवीनुसार त्याला त्याचे त्याचे भोग आहेत, पण ते त्याला कळतंय. तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. एवढी सगळी निर्मिती केली हो. मग ही निर्मिती कोण केली? माई. ज्यांना ज्यांना आम्ही आमचे आप्त मित्र भाऊ बंध समजतोय, हे सगळं कसं आहे? मृगजळ आहे, मृगजळ. हे मायेनं रचलेलं कार्य आहे, लक्षात ठेवा. माता पिता बंधू भगिनी माता पिता बंधू भगिनी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र सज्जन सखे हे तव सुखाची मांडणी, येथे तेव्हा सोडवेना एका चक्रपाणी वाचून या. ज्यांना ज्यांना आम्ही आमचं म्हणतोय ते आमचे नाहीत, ते आमचे नाहीत आणि तो आमचा नाही. हे सगळं कोण दाखवलंय? या दोन वर्षाच्या आधी बघा, प्रत्यक्ष परमेश्वरानं दाखवलंय. कुठला तो किडा कुठं शिरला, कुठं मरण झालं, घरातली मंडळी जाऊ शकली नाही, बाहेरच्या बाहेर ज्या मनुष्यावर आम्ही एवढं ममत्व केलं त्यांना आमच्यावर ममत्व केलं, पण त्याला आम्ही शेवटी बघू सुद्धा शकलो नाही. काय परमेश्वराची इच्छा आहे बघा. कोणीच कोणाचं नाही, पण आम्हाला जो हा भास निर्माण होतो ना, ही माया मोहामध्ये घालते. लक्षात घ्या. मग म्हटलं का हो, एवढी सत्सद विवेक नावाची बुद्धी दिली असताना आम्ही ओळखू शकत नाही. बरोबर आहे, मायेचा पगडा आहे ना, त्यामुळे सत्य झाकुळल्या जातं आणि वरच्याच गोष्टीला आम्ही सत्य समजून विश्वास ठेवू लागतो. त्यावर शंकराचार्यांनी एक छोटासा दृष्टांत दिला, तेवढा सांगतो आणि निरूपण आटोपतो. ते म्हणाले, स्वीकुर्वन् व्याघ्रवेशम स्वजठर भृतये भीषयन् यश्च मुग्धान मत्वा व्याघ्रोहमित्थं सनर पशुमुखान बाधते किन्नु सत्वान मत्वा स्त्रीवेषधारी.